नमस्कार, मी प्रतिभा चौधरी. काल आपण पाहिले ब्रह्मकमळ फुलाच्या कळीबद्दल. आज आपण त्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. तुम्ही ब्रह्मकमळबद्दल ऐकले आहे का? हे सुंदर फूल हिमालयीन प्रदेशात आढळते. ब्रह्मकमळ वनस्पतीला सॉसुरिया ऑबोवाटा म्हणूनही ओळखले जाते आणि ते सूर्यफूल कुटुंबातील आहे. हिंदू धर्मात त्याचे अनेक पौराणिक आणि धार्मिक महत्त्व आहेत. सृष्टीचे देवता भगवान ब्रह्मा ध्यान करताना या फुलावर बसले होते असे मानले जाते. ब्रह्मकमळ फूल वर्षातून फक्त एकदाच आणि फक्त एका रात्रीसाठीच फुलते. ब्रह्मकमळ हे फूल हिमालयीन प्रदेशात आढळणारे एक दुर्मिळ फुलांचे रोप आहे. ते जुलै ते ऑगस्ट दरम्यान फुलते. या सुगंधी वनस्पतीचा वापर धार्मिक समारंभात केला जातो. अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये या फुलाचा उल्लेख आहे. हिंदू पौराणिक कथांमध्ये असे म्हटले आहे की ब्रह्माने विश्वाची निर्मिती केली तेव्हा त्याच्या डोक्यातून हे फूल निघाले. ऋग्वेद, जो एक पवित्र हिंदू ग्रंथ आहे, त्यात अनेक स्तोत्रांमध्ये ब्रह्मकमल वनस्पतीचा उल्लेख आहे. प्राचीन ग्रीक आणि रोमन लोक देखील या फुलाची पूजा करत असत, जे त्याचा संबंध त्यांच्या प्रेम आणि प्रजनन प्रजनन क्षमतेच्या देवीशी जोडत असत. बौद्ध आणि हिंदू धर्मात हे फूल विश्वाचे प्रतिनिधित्व करते असे मानले जाते. कमळ, चामरा, कुंकू आणि नागकेशरासोबत ते विष्णूंच्या पाच पवित्र फुलांपैकी एक किंवा पंचकमला मानले जाते. ब्रह्मकमळ फुललेला फुलांचा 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 रंग सामान्यतः रात्रीच्या वेळी असतो, जेव्हा तो मोत्यासारखा पांढरा फुलांचा फुलांचा देखावा दाखवतो. योग्यच आहे, या फुलामुळे या वनस्पतीला भारतातील सर्वोत्तम फुलांच्या वनस्पतींपैकी एक म्हणून ओळखले जाते. ब्रह्मकमळ फूल शुद्धता आणि निरा निरागसतेचे प्रतीक आहे आणि त्यात जादुई गुणधर्म असल्याचे मानले जाते. ब्रह्म फुलांच्या रोपाशी संबंधित पौराणिक कथा कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. काहींचा असा विश्वास आहे की हिंदू देव ब्राह्म ब्रह्मदेवाने ब्रह्मकमळ वनस्पती निर्माण केली. एका कथेत झोपी गेल्यावर त्याने ब्रह्मकम.